नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बकासुरबद्दल एक नवीन अपडेट आणि मोठी अपडेट आलेली आहे मित्रांनो, ती तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, दिनांक 28 ऑगस्ट आणि 29 ऑगस्ट रोजी भव्य दिव्य असं अंगापूरकरांचं 28 ऑगस्ट रोजी ओपनचं हिंदकेसरीचं मैदान पार पडलं आणि 29 ऑगस्ट रोजी आदतचं हिंदकेसरी एक आदत एक बैल असं हिंदकेसरीचं मैदान पार पडलं. मित्रांनो, 28 ऑगस्ट रोजी आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर सातारा एक्सप्रेस बलमासोबत पळून तिसरा क्रमांक या ओपनच्या अंगापूर हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूरने आणि बलमाने पटकावला. मित्रांनो, अशी अपराजित जोडी पळाली मित्र, पुन्हा खूप दिवसानंतर ही जोडी एकत्र आली. आणि मित्रांनो, 29 ऑगस्ट रोजी बकासूर एका नवीन नंदीसोबत, तो म्हणजे हौशा, आदत किंग हौशासोबत पळाला. मित्रांनो, गट्टाला सुंदरशी गाडी पळाली आणि सुट्टा निकाल घेतला. पण मित्रांनो, सेमीला आपल्या बकासूरला तो आदत पुरला नाही मित्रांनो, म्हणजेच बकासूरला तो बैल कमी पडला. पण बकासूरने खूप जीव तोडून गाडी ओढली मित्रांनो, पण तोंडावर निकाल गेला. मित्रांनो, सगळे म्हणत होते की 31 ऑगस्ट रोजी आपला बकासूर पळेल की नाही, तर मित्रांनो 31 ऑगस्टच्या मैदानाविषयी बकासूरची सर्वात मोठी अपडेट म्हणजे मित्रांनो, आपल्याला 31 ऑगस्टच्या एक आदत एक बैल अशा श्री गणेश केसरीच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसणार नाही. का तर मित्रांनो, 28 ऑगस्ट आणि 29 ऑगस्ट रोजी बकासूर लगातार 2 दिवस पळाला आणि 4 फेरे मित्रांनो, पहिल्या दिवशी ओपनच्या मैदानात 3 फेरे पळाला आणि आदतच्या मैदानात 2 फेरे पळाला, असे 5 फेरे मित्रांनो बकासूर लगातार 2 दिवसात पळाला आहे. त्यामुळे बकासूर आपल्याला 3 ते 4 दिवस आपल्याला आरामावर दिसणार आहे. आणि पुढच्या कोणत्या मैदानात पळणार तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी हिंदकेसरी आपल्याला पुढच्या कोणत्या मैदानात पळताना दिसणार तेही मी तुम्हाला आता याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
बकासूर आपल्याला 31 तारखेच्या मैदानात न पळता मित्रांनो, बकासूर आपल्याला दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी पार पडणाऱ्या गणेश उत्सवानिमित्त भव्य दिव्याचं ओपनचा बैलगाडा शर्यत म्हणजे गट्टेवाडी मौजे गट्टेवाडी तालुका माण जिल्हा सातारा येथे श्री गणेश केसरीचं ओपनचं मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, हे मैदान दिनांक 2 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजेपासून सुरू होणार आहे. या मैदानाचे बक्षीस स्वरूपे प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 31,000 आणि उरलेले बक्षीस स्वरूपे आपण स्क्रीनवर बघू शकतात. मित्रांनो, या मैदानात बकासूर पळणार का? तर मित्रांनो, 3-4 दिवसाच्या आरामानंतर बकासूर आपल्याला 100% या मैदानामध्ये एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचा बकासूरचा टॉपचा पायरा कोण असणार तर ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगा, कारण मित्रांनो बकासूरच्या पायऱ्याची अपडेट आतापर्यंत माझ्यापर्यंत आलेली नाही. जेव्हा अपडेट माझ्याकडे येईल तोपर्यंत मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ टाकून कळवेल मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो बकासूरच्या नवीन अपडेटसाठी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.